नमस्कार शेतकरी मित्रांनो, AGRISTAR GURU या चॅनलमध्ये आपले स्वागत. मित्रांनो, हा माझा उन्हाळ कांद्याचा प्लॉट आहे, जवळपास दोन महिन्याचा आहे. याची लागवड तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी केली होती. तर तुम्ही बघू शकता, त्या प्लॉटला मी अजूनपर्यंत फ्लोनं पाणी दिलेलं नाही आहे आणि आतापर्यंत हा प्लॉट माझा स्प्रिंकलरवरच आहे. त्यानंतर माझा हा जो छोटा प्लॉट आहे हा जवळपास वीस ते एकवीस दिवस झालेला आहे. याची लागवड दोन जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी केली होती. तर तुम्ही बघू शकता, या प्लॉटला मी फ्लोनं पाणी दिलेलं आहे. सुरुवातीला दोन वेळेस स्प्रिंकलर मारून फ्लोनं आता पाणी दिलेलं आहे. त्यानंतर या प्लॉटला तणनाशक मारायचं आहे मला. त्यानंतर हा जो प्लॉट आहे मोठा, या प्लॉटला जवळपास पहिला खताचा डोस झाल्यानंतर आता फ्लोनं पाणी द्यायचं आहे जवळपास दोन महिन्यांना, तेव्हा दुसरा खताचा डोस टाकलेला आहे. आणि तुम्ही पहिल्या खताच्या डोसामध्ये सोळा सोळा वीस वीस झिरो तेरा, त्यानंतर काही शेतकरी पंधरा पंधराचा पण वापर करतात, त्यानंतर सुरुवातीला डी ए पी पण वापरतात, त्यानंतर एकोणीस एकोणीस पण वापरतात. तर तुम्ही यापैकी तुम्हाला जे ज्या खताचा डोसचा एक्सपिरियन्स आहे ते खत तुम्ही वापरू शकता. मी माझ्या प्लॉटला सोळा सोळा आणि वीस वीस झिरो तेरा या खताचा डोस वापरला होता. त्यानंतर त्याच्यासोबत ग्रॅन्युल्स पण वापरलेलं होतं. त्यानंतर आता दुसरा खताचा डोस मला दहा सव्वीस सव्वीस आणि त्याच्यासोबत आठ एकवीस एकवीस घेतलेला आहे. तुम्ही आठ एकवीसच्या ऐवजी बारा बत्तीस सोळा पण वापरू शकता, प्लस त्यासोबत एम ओ पी पण वापरा. हा माझा रांगड्या कांद्याचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. आता काढणीस आलेला आहे प्लॉट आणि या प्लॉटला जवळपास तीन महिन्याच्या वरती जवळपास सव्वा तीन ते साडेतीन महिन्याच्या आसपास झालेले आहे. आता काढणीच आहे. ॲव्हरेज पॉईंट जवळपास शंभर ते सव्वाशे क्विंटल पर एकर असं मिळण्याचा अंदाज वाटतोय आणि प्लॉट पण छान आहे जवळपास. मित्रांनो, माझं जे खराब झालेलं रोप जवळपास तीस ते चाळीस टक्के खराब झालेलं रोप, ते रोप मी हे उन्हाळा कांद्याचं लावलेलं आहे. सुरुवातीला मर झालेली होती, ते हे रोप मी तुम्हाला व्हिडिओ पाठवले होते. त्या व्हिडिओमध्ये जे मी रोप लागवड केली होती तोच हा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता कसा प्लॉट आहे. जवळपास तीन ते चार तीन फवारणी झालेल्या आहे, प्लस तणनाशकाची फवारणी या प्लॉटला झाली आहे. तुम्ही बघू शकता, पहिल्या फवारणीमध्ये हारू हे बुरशीनाशक वापरले होतं, त्यानंतर साप पावडर आणि त्यानंतर पुढचं हे कॅव्हिटी बुरशीनाशक वापरले होते. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा माझा दुसरा एक उन्हाळा कांदा प्लॉट आहे. पण या प्लॉटला मी स्प्रिंकलरवरच अजून लागवड केली होती आणि त्यानंतर स्प्रिंकलरवरच आहे अजून. जमिनीच्या प्रकारानुसार तुम्ही योग्य त्या पद्धतीने पाण्याचा वापर करू शकता.
जवळपास हा प्लॉट पंधरा ते सतरा दिवसात झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
शेतकरी मित्रांनो, मी जी काही माहिती सांगितली त्या माहितीबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि काही प्रॉब्लेम वाटले कांदा या पिकाविषयी तर आवर्जून सांगा. आणि स्प्रेविषयी माहिती, खताविषयी माहिती किंवा पाण्याबद्दल जे व्यवस्थापन आपण पाण्याचं व्यवस्थापन करतो त्याबद्दल माहिती बिनधास्त विचारा. काही अडचणी असतील तर विचारा कांदा या पिकाबद्दल. तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये मी याविषयी माहिती सांगल आणि तुम्ही पण त्याचा विचार जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर ह्या व्हिडिओला लाईक पण करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.